जेवणात तोंडी लावायला झटपट पण चविष्ट काहीतरी हवं असेल तर नक्की करा मस्तपैकी आलू रायते. चव अशी भारी की जेवण होईल मस्त आणि पोटभर. चला तर मग बघूया रायतं किंवा कोशिंबीर बटाट्यापासून तयार होणारा हा अजून एक सदाबहार पदार्थ कसा करायचा ते. तर त्यासाठी इथे आपण साधारण तीन ते चार मोठे चमचे दही घेतलेलं आहे आणि ही दही छानपैकी आपण फेटून घेणार आहोत. त्यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्या पूर्णतः मोडून घेणार आहोत. दही छान फेटून झालं की आपण त्यात चवीनुसार थोडीशी साखर आणि किंचितसं मीठ घालून घेणार आहोत आणि परत एकदा हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. ही कोशिंबीर तुम्ही उपासाला देखील करू शकता किंवा बिना उपासालाही चालू शकते. आता ह्यात आपण थोडंसं दाण्याचं कूटही घालून घेऊया. परत एकदा मिश्रण छानपैकी ढवळून घेऊया. आणि जर का तुम्ही ही कोशिंबीर उपासासाठी करणार असाल तर त्याला तूप जिऱ्याची फोडणी घाला. आता आपण इथे उकडून सोलून चिरून घेतलेले बटाटे या दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. आणि आजची ही झटपट आणि स्वादिष्ट अशी रेसिपी मी उपवासासाठी खास करत आहे, त्यामुळे मी इथे तूप जिऱ्याच्या फोडणीचा वापर करणार आहे. त्यासाठी इथे तूप तापत ठेवलेलं आहे. तूप छान तापलं, वितळलं की त्यात आपण जिरं घालून घेऊया आणि मिरच्या देखील घालून घेऊया. आता आपण ही तूप जिऱ्याची फोडणी आपण दही बटाट्यावरती घालून मिक्स करून घेऊया. काही जण उपवासाला कोथिंबीरीचा वापर करतात तर काही जण करत नाहीत, तो टोटली ऑप्शनल आहे. पण मी इथे कोथिंबीर घालणार आहे ह्या रायत्यावरती. छानपैकी अशी ही कोथिंबीर घालून परत एकदा हे मिश्रण मिक्स करून घेते.
तर अशा प्रकारे जेवणात तोंडी लावायला झटपट आणि स्वादिष्ट असं आपलं बटाट्याचं भरीत किंवा बटाट्याची कोशिंबीर रायतं तयार झालेलं आहे. आपण त्यावर छानपैकी असं लाल तिखट भुरभुरून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेऊया. बटाटा म्हणजे अनेकांची अतिशय आवडीची भाजी. अडीनडीला केव्हाही आपल्या घरात कामी येणारी ही भाजी. घरातील भाजी संपली असेल किंवा डब्याला झटपट काहीतरी करायचं असेल तर आपण आवर्जून बटाट्याची भाजी करतो. यातही आपण कधीकधी बटाट्याच्या काचऱ्या तर कधी उकडून डोसा भाजी करतो. वाटण घालून केलेली रस्सा भाजी किंवा कांदा टोमॅटो घालून केलेली बटाट्याची भाजी आपण मुद्दामसुद्धा करतोच करतो. आता हे झालं बटाट्याच्या भाजीविषयी. पण आज ह्याच बटाट्याचे छानसे रायते आपण केलेले आहे. जेवणात डाव्या बाजूला वाढायला कोशिंबीर किंवा रायते असेल की जेवणाची रंगत वाढतेच. तर असे हे झटपट होणारे बटाट्याचे रायते तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.